नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. सध्या उन्हाळा चालू आहे आणि थंडगार पेय कोणाला आवडत नाही, त्यासाठी आज आपण बनवत आहोत अगदी दुकानात मिळते तशीच 3 ते 4 महिने टिकणारी फ्रूटी, तीही घरगुती पद्धतीने. त्याआधी तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे मी एक मोठ्या आकाराचा आंबा घेतलेला आहे, त्याचबरोबर एक छोट्या आकाराची कैरी घेतलेली आहे. कैरी संपूर्ण घ्यायची आहे आणि कैरीची संपूर्ण साल काढून त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आंब्याचे देखील साल काढून छोटे छोट्या आकाराचे काप करून घ्यायचे आहे आणि हे सर्व आंबा आणि कैरी याचे काप मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि हे सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे, पाणी न टाकता. आणि जर थोडेसे कैरीचे किंवा आंब्याचे चंक्स त्यामध्ये राहिले तर घाबरायचं नाही, नंतर आपण तशीही फ्रूटी गाळणीने गाळूनच घेणार आहोत. आता सर्व हा मँगोचा जो पल्प तयार करून घेतलेला आहे तो कढईमध्ये टाकायचा आणि टाकताना मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील थोडंसं पाणी टाकून भांडं स्वच्छ धुवून ते पाणीसुद्धा या पल्पमध्ये टाकायचं, म्हणजे आंब्याचा जो गर लागलेला असतो तो वाया जाणार नाही. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून पाणी आणि आंब्याचा पल्प एकजीव होईल आणि त्यानंतर गॅसवरती ठेवायचं. मंद गॅसवरती उकळी येईपर्यंत आणि पल्पचा रंग बदलेपर्यंत शिजवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आंब्याच्या पल्पला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, त्याचबरोबर त्याचा रंग देखील बदललेला आहे. ही प्रोसेस केल्याने फ्रुटीला रंग देखील छान येतो, त्याशिवाय फ्रुटी जास्त दिवस टिकायला मदत होते. आता इथे तुम्ही पाहू शकता पल्पला जास्त उकळी आलेली आहे, त्याचबरोबर रंगसुद्धा बदललेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा पल्प थंड होऊ द्यायचा अगदी 5 ते 10 मिनिटं. आता थंड झाल्यावरती या आंब्याच्या पल्पमध्ये पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं फ्रीजमधलं. जेवढा आपण आंब्याचा पल्प तयार केलेला आहे तेवढ्या आंब्याच्या पल्पमध्ये 1 लिटर पाणी सहज बसतं. आणि फ्रुटी तयार करताना पाणी थोडं जास्तच टाकायचं, कारण जेव्हा आपण फ्रीजमध्ये फ्रुटी ठेवतो तेव्हा ती आपोआप थोडीशी घट्ट होते आणि तसंही दुकानात जी फ्रुटी मिळते ती सुद्धा पातळच असते. पाणी टाकल्यावर एकदा फ्रुटीची टेस्ट घेऊन पाहायची, जर प्रमाणामध्ये गोड असेल तर ठीकच आहे, पण जर कमी जास्त झालं तर साखरसुद्धा तुम्ही वरतून वाढवू शकता. किंवा जर साखरेचं प्रमाण वाढलेलं असेल किंवा फ्रुटी गोड झालेली असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडं जास्त पाणी टाकून टेस्ट बॅलन्स करू शकता. आता ही तयार केलेली फ्रुटी एका बाउलमध्ये गाळणीच्या मदतीने गाळून घ्यायची, म्हणजे आंबा आणि कैरी दळताना त्यामध्ये जर काही चंक्स राहिलेले असतील आंब्याचे किंवा कैरीचे तर ते वेगळे होतील आणि आपल्याला दुकानसारखीच अगदी छान फ्रुटी मिळेल, तीही घरच्या घरी. आता तुम्ही पाहू शकता फ्रुटीला अगदी दुकानसारखा पिवळसर रंग आलेला आहे आणि तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि ही फ्रुटी तुम्ही 3 ते 4 महिने आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. कशी वाटली रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.